नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे जाळीदार तसेच खुसखुशीत असा मैसूर पाक. स्वीटमार्टमध्ये किंवा बाजारामध्ये ज्या पद्धतीचा मैसूर पाक मिळतो तसाच मैसूर पाक आपण आज घरी बनवून तयार करणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मैसूर पाकला जाळी किती छान आलेली आहे, तसेच रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि बघू शकता किती मस्त छान असा खुसखुशीत आपला मैसूर पाक बनवून तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा पद्धतीचा आपला हा मैसूर पाक बनवून तयार होतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मैसूर पाक बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जाड तळाचं एखादं भांडं घ्यायचं आहे. तर मी या ठिकाणी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला दोन वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आहे. आता या साखरेमध्ये आपल्याला एक वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि ही कढई गॅसवरती ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला चालू करायची आहे. या साखरेचा आपल्याला एक तारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार होईपर्यंत आपण बाकीचं साहित्यसुद्धा मोजून घेऊया. साहित्य मोजत असताना आपल्याला एकच वाटी किंवा एकच कप वापरायचा आहे, त्यामुळे आपलं मेजरमेंट अजिबात चुकणार नाही. तर या ठिकाणी बघा दोन वाटी एवढं आपल्याला या ठिकाणी बेसन घ्यायचं आहे मैसूर पाक बनवण्यासाठी. ज्या वाटीने आपण साखर मोजून घेतलेली आहे त्याच वाटीने आपण या ठिकाणी बेसनसुद्धा मोजून घेतलेलं आहे. हे बेसन मी चाळून घेतलेलं आहे. बेसन चाळून घेतल्यामुळे त्यामधील सगळ्या गाठी मोडल्या जातात, त्यामुळे आपल्याला बेसन घेत असताना ते चाळूनच घ्यायचं आहे. आता मी बेसन बाजूला ठेवून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी बघा एक पातेला घेतलेला आहे. पातेल्यामध्ये आपल्याला दोन वाटी एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मैसूर पाक बनवण्यासाठी मी तेलाचा वापर करणार आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचा वापर करू शकता किंवा वनस्पती तूपसुद्धा यासाठी वापरू शकता. पण जर तुम्ही या ठिकाणी तुपाचा वापर करत असाल तर तूप आपल्याला हे वितळून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी दोन वाटी एवढं तेल या पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल आपल्याला गरम करण्याकरिता ठेवायचं आहे. तर एका बर्नरवरती बघा मी या ठिकाणी साखरेचा पाक तयार करून घेत आहे, तर दुसऱ्या बर्नरवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या साखरेचा बघा एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला हा पाक छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची आहे आणि छान याचा एक तारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाक तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. त्यासाठी बघा मी थोडासा पाक बोटाला लावून घेतलेला आहे आणि दोन्ही बोटाच्या मध्ये तुम्ही बघू शकता एक तार निघत आहे, म्हणजेच आपला एक तारी असा पाक बनवून तयार झालेला आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे आणि मंद आचेवरती आपल्याला यामध्ये हे बेसन टाकून घ्यायचं आहे.
आता बघा या ठिकाणी मी सगळं बेसन जे आहे ते पाकामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे बेसन आपल्याला पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता ही प्रोसेस जी आहे ती आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. तर अगदी पटापट आपल्याला हे बेसन छान असं पाकामध्ये मिक्स करायचं आहे, नाहीतर यामध्ये गाठी होण्याची शक्यता असते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी अगदी पटापट हे बेसन छान असं पाकामध्ये मिक्स करून घेत आहे. तसेच गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे, मंद आचेवरतीच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी बेसनामधल्या सगळ्या गाठी छान अशा मोडत मोडत हे बेसन छान पाकामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या ज्या छोट्या मोठ्या गाठी या बेसनामध्ये राहिलेल्या आहेत त्यासुद्धा आपल्याला छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी छान असं मी बेसन हे पाकामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर बाजूलाच आपण दुसऱ्या बर्नरवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, ते तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामधून आपल्याला एक एक चमचा एवढं तेल या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला सगळं तेल सारख्याच पद्धतीने या बेसनामध्ये टाकत जायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. तर या ठिकाणी बघा एक एक चमचा तेल मी या बेसनामध्ये टाकून घेत आहे आणि छान असं मिक्स करून घेत आहे. तर तेलसुद्धा खूप कडकडीत गरम आहे आणि हे बेसन आणि पाकाचं मिश्रणसुद्धा खूप जास्त कडकडीत गरम आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये तेल मिक्स करत असताना तेल अंगावर उडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एकाच वेळी आपल्याला सगळं तेल यामध्ये टाकायचं नाही आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता जसं जसं आपण तेल यामध्ये टाकत आहे तसतशी याला छान अशी जाळी सुटते आणि हे बेसन छान असं फुलायला सुद्धा सुरुवात होत आहे. आता राहिलेलं सगळं तेल आपल्याला या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळं तेल या मिश्रणामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला सगळं तेल या बेसनाच्या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता बेसनाचा रंगसुद्धा छान असा बदललेला आहे. सगळं तेल छान आपल्या बेसनाच्या या मिश्रणामध्ये मिक्स झालेलं आहे. तर अगदी मस्त छान जाळीदार असं आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे आणि मिश्रणाने छान अशी कढईसुद्धा सोडायला सुरुवात झालेली आहे. बाजूला हलकंसं तेलसुद्धा हे मिश्रण सोडत आहे, त्यामुळे या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा मी या डब्यामध्ये हे मिश्रण काढून घेणार आहे. तर सुरुवातीला या डब्याला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता या डब्यामध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेऊया. हे मिश्रण आपल्याला चमच्यानेच डब्यामध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे. मिश्रण खूप जास्त गरम आहे, त्यामुळे आपल्याला हे अगदी काळजीपूर्वक पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मिश्रणाला जाळी खूप छान आलेली आहे. तरी मिश्रण आपल्याला अगदी हलक्या हाताने थोडंसं चमच्याने या पद्धतीने टॅप टॅप करायचं आहे. खूप जास्त आपल्याला हे मिश्रण दाबायचं नाही आहे, त्यामुळे याची जी जाडी आहे ती पाहिजे तशी राहणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी हलक्या हाताने अगदी चमच्याने छान हे मिश्रण पसरून घेतलेलं आहे डब्यामध्ये आणि छान एकसारखं असं प्रेस करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्या आवडीनुसार वड्या कट करून घ्यायच्या आहे. तर मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्या वड्या छान अशा कट करता येतात. या ठिकाणी मी या मिश्रणाला छान असं कट लावून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण दोन तासासाठी छान असं सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. चला तर आता हे मिश्रण मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे आणि दोन तासानंतर तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी बघा दोन तास झालेले आहे. तर यामधील मी थोड्याशा वड्या आधीच काढून घेतलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला बाकीच्या वड्यासुद्धा काढून दाखवते. तर बघा या ठिकाणी अगदी सहजासहजी आपल्या ह्या वड्या निघत आहे. तुम्ही बघू शकता मैसूर पाकला रंग किती छान आलेला आहे, तसेच जाळीसुद्धा अगदी परफेक्ट आलेली आहे. मार्केटमध्ये किंवा स्वीट मार्टमध्ये ज्या पद्धतीचा मैसूर पाक मिळतो त्याच पद्धतीचा आपला हा मैसूर पाक बनवून तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळेल अशा प्रकारचा हा आपला मैसूर पाक बनवून तयार होतो. चला तर मग मी तुम्हाला दाखवते प्रत्येक वडीला किती छान अशी जाडी पडलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अगदी परफेक्ट असा आपला हा मैसूर पाक बनवून तयार झालेला आहे. रंगसुद्धा आपल्या मैसूर पाकला अगदी खूप सुंदर सुरेख आलेला आहे. हा मैसूर पाक बनवत असताना यामध्ये आपण कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाही आहे किंवा या ठिकाणी सोड्याचा सुद्धा आपण वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा अगदी परफेक्ट असा आपला हा मैसूर पाक बनवून तयार झालेला आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने एकदा घरच्या घरी मैसूर पाक नक्की बनवून बघा आणि तुम्हाला आजची माझी ही मैसूर पाकची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.